वनपरिक्षेत्र एटापल्ली अंतर्गत येत असलेल्या बांडे झारेवाडा या जंगल परिसरातून मोठ्या प्रमाणात हजारो ब्रास अवैध रेती उत्खनन झालेले आहे. यास जबाबदार वनपरिक्षेत्र अधिकारी, वनपाल, वनरक्षक यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी सत्तावीस जूनपासून मुख्य वनसंरक्षक कार्यालय GADCHIROLI समोर बेमुदत आंदोलनाला सुरुवात केली आहे.
एटापल्ली वनपरिक्षेत्र अंतर्गत झारेवाडा ते बांडे या जंगलव्याप्त परिसरामध्ये नदी असून त्या संबंधित नदीमध्ये हजारो ब्रासचे उत्खनन झालेले आहे. असे असताना सुद्धा वन विभाग भामरागड यांच्या कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या एटापल्ली वनपरिक्षेत्राने कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. हजारो ब्रासचे उत्खनन झाल्यामुळे शासनाचा करोडो रुपयाचा महसूल बुडालेला आहे. यावरून स्पष्ट दिसून येते की संबंधित रेती माफिया व संबंधित अधिकारी यांच्या संगनमतानेच हजारो ब्रासचं उत्खनन झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे संबंधित वन विभागाने ही लावारिस केस तयार केली. लावारिस केस तयार केली याचा अर्थ संबंधित एटापल्ली वनपरिक्षेत्रातील अधिकारी हे रजेवर होते का, हा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे आमची प्रमुख मागणी ही आहे की त्या संबंधित सर्व अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करावी व संबंधित ठेकेदारावर वनगुन्हा दाखल करावा. या मागणीसाठी आजपासून आम्ही बेमुदत हे आंदोलन सुरू केलेलं आहे. जोपर्यंत निलंबनाची कारवाई होणार नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही.
maharashtra TV twenty four साठी मुकेश कावळे यांची रिपोर्ट, GADCHIROLI.